राष्ट्रीय पत्रकार विकास महासमिती यांच्या वतीने ठाणे जिल्ह्यातील गरीब गरजूवंत व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य विशेष मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दिनांक 5 ऑगस्ट सोमवार रोजी कल्याण तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा रायते येथे सकाळी 10:30 वाजता शाळकरी विद्यार्थ्यांना, टिटवाळा येथील मस्कल येथील जीवन संवर्धन आश्रम शाळा येथे दुपारी 12 वाजता विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच अंबरनाथ येथे शिवभक्त आश्रम शाळा लव्हाळी येथे दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक राष्ट्रीय पत्रकार विकास समितीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार नारायण सुरोशे त्यांच्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता शाळेतील गरीब गरजू विद्यार्थी यांच्यासोबत सामील होऊन त्यांच्या वाढदिवसाचा आनंद साजरा केला. तसेच या वाढदिवसाच्या कार्यक्रमास मित्रमंडळी, कार्यकर्ते आणि पत्रकार उपस्थित होते. शालेय वस्तू म्हणजे स्कूल बॅग, नोटबुक, वह्या, कंपास, पेन, खाऊ, इतर साहित्य राष्ट्रीय पत्रकार विकास समितीच्या मार्फत देण्यात आल्या. तसेच आर्थिक मदत सुद्धा देण्यात आली. रायते येथील कार्यक्रमात रवींद्र घोडविंदे सर, रायते सरपंच समिती सुरोशी व सामाजिक कार्यकर्ते माजी सरपंच संतोष सुरोशी, उपतालुका प्रमुख नरेश सुरोशी, रमेश सुरोशी, विजय सुरोशी, माजी उपसरपंच हरेश पवार, मुख्याध्यापिका बोंदे मॅडम, शिक्षक वर्ग व गावातील परिसरातील सामाजिक कार्यकर्ते. तसेच म्हस्कल येथील कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते राजाभाऊ पातकर, उपजिल्हा प्रमुख ठाणे सुदाम पाटील, डॉक्टर इंगळे मॅडम, पत्रकार राजेंद्र वक्रे, पत्रकार वक्रे मॅडम, संपादक रवींद्र जाधव, पत्रकार रशीद शेख, जीवन संवर्धन आश्रम शाळेचे शिक्षक व कर्मचारी. शिवभक्त आश्रम शाळा येथील कार्यक्रमात आश्रम शाळेचे संस्थापक रमेश बुटेरे, सायली रमेश बुटेरे, शिक्षक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. रवींद्र जाधव, टिटवाळा.
राष्ट्रीय महासंघाचं मनपूर्वक स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो की आज माझ्या या आश्रमशाळेमध्ये येऊन विद्यार्थ्यांना बॅगा, रजिस्टर, वह्या, पेन हे सर्व साहित्य देऊन विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी हातभार लावलेला आहे. पत्रकार महासंघाने हे जे काही उपक्रम राबवलेले आहेत किंवा उपक्रम राबवत आहेत, यातून आमच्यासारख्यांना ऊर्जा प्राप्त होते की आम्ही जे काही काम करतो त्या कामाची कोणीतरी दखल घेतलेली आहे आणि विशेषतः पत्रकारांनी दखल घेतलेली आहे. एवढ्या खेड्यापाड्यात येऊन, आदिवासी पाड्यात येऊन पत्रकार संघ, महासंघ हे जे काही काम करतं त्या कामाला मी सलाम करतो. आणि आज या पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आदरणीय नारायणजी सुरोषे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा या संघाचं, महासंघाचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.